नमस्कार मंडळी, welcome to my new blog. तर मित्रांनो, आज आम्हाला कोण भेटायला आलं पाहिलं का? सोनी भेटायला येऊन लागली. सोनी, इकडे वाडा आहे, तिथून इकडे भेटायला येऊन लागली सोनी. चाल सोनी चाल. पळ. आज मजा आहे तिची. मम्मी, जास्त दूध ठेवलं होतं का तिला आज? तर आजचा प्लॅन असा आहे, खाद्य टाकायला जायचं आहे जिथे आपण फवारा मारला होता तिथे. आणि इकडे खत वाहणं बी चालू आहे माणसांचं, तिकडे खत बी पसारत आहे. तर मग आजचा डे थोडासा ऑफ आहे. काल बी दुपारून थोडासा <clears throat> ऑफच होता. चलो, ऑफच ऑफ आहे आज सगळं. चले चंपी चंपी प, प, प. सगळ्यांचा लाडका. झोपून राहतो, झोपून राहतो. Let's go. चाललोय आता वरच्या मळ्यात खाद्य वगैरे टाकायचं. चाल. हां, खरं. भूषण दादाकडनं युरियाच्या गोणी वगैरे 24-24 कांदा स्पेशल घेतले. चाललंय आता. आमचे हाल पाहायला वेळ नाही. युरिया कडकून गेला ठेवून ठेवून. ठोको ठोको. रे आहो, लाकुडगी येणार आहे मोठं. हे बा, कांद्याला युरिया, कांदा स्पेशल आणि 24-24 हे टाकतोय त्याच्या परफेक्ट ग्रोथसाठी. आता खाद्य टाकायचं आहे थोडा, हे कालून घेतोय तिन्ही गोष्टी. मग चालू आहे आता माल कालवणं. काय काम शे का? काय काम शे इथे? चढा ना, खाल उतर पडी अशी.
तरी फुटत नाही ना रे. असं कसं? तो खाद्य टाकतोय आणि मी वाहतोय. खाद्याचं डायरेक्ट पाणी होऊन गेलं. बघा, डायरेक्ट खाद्याचं पाणी होऊन गेलं. ते Tracter आहे ना, तिथून ते इथपर्यंत डोक्यावर राहावं लागतंय. नको नको होऊन जात आहे आता डायरेक्ट. अजून 3 गोणींचा माल तयार करायचा आहे.
अर्जंटमध्ये पप्पांनी खत भरायसाठी Tracter मागवलेलं आहे, तर चाललो आहे आता.
आमचा रस्ता पाण्यामधून आहे. आता खतच Tracter लागत होता अर्जंटमध्ये, त्याच्यामुळे. चालू आहे खतच Tracter काढणं. बाबा, ते Tracter नाही निघत आहे, पुढून उचलावून जात आहे, त्याच्यामुळे आता एक JCB लावून चालू. JCB सुद्धा उचलावून येत आहे, पण Tracter उचलात नाही.
फायनली निघून गेला. हा हा हा, येऊ द्या ना, येऊ द्या ना, थोडं येऊ द्या ना बरं. गपकन जायला लागलं ते काल. ते ज्या ठिकाणी Tracter कोरत होतो त्याच ठिकाणी टारली गपकन घुसून गेली. सपोर्ट मारून. ओके, फायनली निघून गेला आता. बस बस, ओके. लोडिंग टारली घेऊन आता. आज दोन्ही उकड्यांचा खत वाहणं चालू आहे. काय? ते बी Tracter जाईल. निघालं, दोन्ही दोन Tracter निघाले आता. मी बी आता हे Tracter लावून देतो, बसतो आता.
सकाळतून आता चौथी टीप आहे. इकडचा उकडा झाला खाली, इकड Tracter JCB JCB काय.
पोरांची झाली सुट्टी आता. आत्ताच ट्रिपा वगैरे वाहत होते. संध्याकाळ झाली आणि हे वाडा वगैरे झाडून घेतले, ढोरमध्ये बांधून घेतले. पोरांचे चालू आहे कामं. पण ते बसलेले. प्युअर खत आहे ना, ते बागाला लागतंय, त्याच्यामुळे एकदम पोरं खंदून खंदून काढताय. चलो, जायचं आहे ते गणूला घ्यायला, बाऱ्यांवरती येतो. Let's go. चाललो तो मळ्यात त्या गणूला घ्यायला, तेव्हा गणू बारे देतोय. चला आता त्याला घेऊन जातो घरी. चारा पाना वगैरे सगळं झालेलं आहे, पण आज लाईट नव्हती, त्याच्यामुळे आत्ता संध्याकाळी आली, त्याच्यामुळे त्याला टाईम लागून गेला. नाही तर त्याला 5 वाजता देऊन दिला असतं. चारा पाणी वगैरे आम्ही करून घेतला मेन सरावांनी. आता मोटर वगैरे बंद करून द्यावं लागेल आणि रिटर्न बरंच रिटर्न काढलेलं आहे त्याने. डबा कुठं ठेवला होता आणि चला जातो त्याच्याकडे. याचे काय लाड ग? हं, शिरूचे काय लाड आहे? झोपला तो. शिरू, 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 फक्त तोंड पाहतो.
शिरू.
झालंय काम, एंड झालंय सगळं आजचं. आता फक्त दूध काढायचं आहे. दूध काढून घेऊ त्याला. काय दूध दाखडत बादली दाखडत आता. त्याच्याकडं दूध काढून आलो. जर ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you for watching, bye. Drink drink पाहिजे काय बाय? ड्रिंक ड्रिंक ही बाय, ड्रिंक ड्रिंक गेला. सनसेट. Thank you.